बातमी, नंदुरबार शहरात दोन गटात तणाव निर्माण झालाय. माळीवाडा परिसरात तुफान दगडफेक होतीये. दगडफेकीत अनेक वाहनांना आग लावण्यात आली आहे. अनेक मोटरसायकली जळून खाक झाल्या आहेत. तणावादरम्यान दोन पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले. जखमी पोलीस कर्मचारी जिल्हा रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलाय. मोठी बातमी या क्षणाची आपण पाहतोय. नंदुरबार शहरात दोन गटात तणाव निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. माळीवाडा परिसर आहे, तिथं तुफान दगडफेक झाल्याचं पाहायला मिळालंय. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी सागर निकवडे सध्या आपल्या संपर्कात आहेत. सागर, सध्या काय परिस्थिती आहे?
नक्कीच नंदुरबार शहरात दोन गटात वाद निर्माण झाला आणि त्यानंतर दगडफेक झाल्याची घटना घडलेली आहे. त्यातच मोटरसायकलला देखील आग लावण्याची घटना या ठिकाणी घडली आहे. पोलीस प्रशासन सज्ज असून मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा या ठिकाणी तैनात करला आहे. स्वतः पोलीस अधीक्षक या ठिकाणी चौर ठोकून आहेत आणि.